करून घे.
तुला बंधन करतोय यावेळी. जय अलख निरंजन.
ए, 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 सोड रे, ए, मला सोड रे.
आता आलास की नाही जाग्यावर?
काढशी व्हिडिओ.
राम राम दास राम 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 दास राम. अरे वा, या कैलास पर्वताच्या पायथ्यापासून शिखरापर्यंत आणि शिखरापासून पायथ्यापर्यंत मी माझ्या नेत्राने नेत्रदान करतोय खरा. सांप्रत या कैलास पर्वताला जो ध्वनी घुमतोय तो या शिवशंभू नामाचा आहे. हे माझ्या प्रिय भक्तांनो, या शिवाचा तुम्हाला मंगलमय आशीर्वाद आहे, मंगलमय आशीर्वाद आहे, मंगलमय आशीर्वाद आहे. इकडे कोण? अरे वा, हे नंदिकेश्वरा, या भोलेनाथावर तू रुसून बसलायस, पण नाही रे वेड्या, या भोलेनाथाचा विसर तुझ्यावर कसा काय पडू शकेल? हे नंदिकेश्वरा, अरे स्वतःच्या पितृदेवतेच्या इच्छेसाठी साऱ्या तेहतीस कोटी देवतांशी तू संघर्ष केलास, पण त्या संघर्षात सारी देवता पराभूत झाली आणि शेवटी संघर्ष घडला तो या भोलेनाथाशी. होय, त्या तुझ्या माझ्या संघर्षात कित्येक युगानुगे लोटली गेली आणि शेवटी पराजय झाला तो या भोलेनाथाचा. हे नंदिकेश्वरा, ज्या वेळी या शिवाचा देह भूमीवर पडला गेला त्याच वेळी माझ्या मुखातून निघणारी ती वागेश्वरी, ती वागेश्वरी कोणती असेल की हे नंदी, या विश्वाच्या देवावर आज विजय प्राप्त केला, अर्थात माग इच्छित असं वरदान तू मागून घे. बस त्याच वेळी क्षणभर तुझ्या मुखातून निघणारे ते शब्द, हे कैलासनाथा, आज या विश्वाच्या देवावर तू मी विजय प्राप्त केला आहे, अर्थात माग इच्छित असं वरदान तू मागून घे. त्याच वेळी तुझ्या मुखातून निघणारे ते शब्द, त्या शब्दाचा आम्ही कोणत्या प्रकारे उपयोग केला माहितीये का? दैवी तत्वाचा वापर केला आणि मागून मागून मागितला ते का, हे नंदिकेश्वरा, अरे द्यायचं असेल ना तर या विश्वात चंद्र सूर्य असेपर्यंत या शंभू देवाचा तू वाहन बनून राहा, वाहन बनून राहा. आणि बस त्याच दिनापासून या कैलासावर तू वास्तव्य करून फिरतोय.
ओम ब्रह्मांड ध्वनी झाला, जेणेकरून या विश्वाच्या ठिकाणी माया निर्माण झाली. तीन गुण निर्माण करून चार वेदाची निर्मिती करण्यात आली. या या विश्वाची निर्मिती झाली. या विश्वाची निर्मिती होता क्षणी आम्हा त्रय देवतांना सुपूर्ण झाली. ती जबाबदारी ब्रह्मदेवाने उत्पत्ती करावी, वैकुंठनाथानं पालन करावं आणि स्वतः जगापक्ष घेऊन त्यांचा संहार करण्याची जबाबदारी हा शंभू महादेव तत्पर ठरतोय. पण ज्या शिवनामामुळे, ज्या रामनामामुळे आम्ही आमच्या देहाचा शीण घालवितो, त्याच रामनामा थोडा वेळ लीन व्हावं. हेच राम राम दास स्वामी राम, राम राम दास स्वामी राम.
शिव हर हर शिव हर हर भोलेनाथ शिव शंकर. शिव हर हर शिव हर हर नाथ शिव हर हर शिव हर हर नाथ शिव शंकर. गंगा वाहे गंगा शोभे अंग गोळा, शोभे अंग गोळा. शिव हर हर शिव हर हर भोलेनाथ शिव हर हर शिव हर हर भोलेनाथ शिव हर हर.
काय लवाडा नारदा, आज या कैलास पर्वती तू आलाय, सांग रे, सहज की मुद्दाम?
हा देवा, तू म्हणत असशील तर सहज नाहीपेक्षा मुद्दाम.
हम्म काय म्हणालास नारदा?
हा, आणि देवा तुझ्यापर्यंत लवकरीनं येण्याचं कारण कोणतं असेल?
सहज नसून तू मुद्दाम म्हण. कारण आहे काय ते?
हा देवा, तुझ्या तत्वाला कुठेतरी कलंक लागू नये म्हणून.
थांब नारदा, काय बोलण्यासाठी तत्पर आलास?
हा,
आमच्या तत्वाला कुठेतरी काय
कलंक लागू नये म्हणून.
कलंक
कारण देवा, रज तम आणि सत्व, ब्रह्मा विष्णू आणि महेश या त्रय देवतांनी आपापली विभागणी करून घेतली, परंतु लयाचं कार्य देवा तू तुझ्या हाती घेतलंस आणि या भक्तांचं रक्षण करण्यासाठी हा जगपक्ष हाती घेतला देवा.
सत्य बोललास नारदा.
परंतु आसनी भोजनी शयनी नयनी एक निष्ठतेने तो भक्त तुझा भक्ती करणारा. हा, आणि या पुण्य नगरी काशीच्या असा सोमकांत याच्या जीवनात देवा संकट निर्माण झालं.
काय म्हणालास नारदा?
हा देवा,
राजा सोमकांत यांच्या जीवनात संकट निर्माण झालंय. मग सांग नारदा.
आणि एवढंच नव्हे तर या विश्वात कुठेतरी तुझी भक्ती, इतरत्र देवतांची सुद्धा भक्ती बंद झाली.
काय ते? मग नारदा सांग, कोण अशी व्यक्ती आहे जेणेकरून या विश्वावर त्यांनी थैमान मांडला आहे?
हा, मग देवा दुसरा तिसरा कुणी नसून तुमच्या देवतातील घटक कलिदेव श्री हा,
काय नारदा, जर का कलिदेवाने आज पूर्णपणे त्या राजाला राजकर्त्याशी संकट निर्माण केलं असेल तर ते संकट दुर्वास्त करण्यासाठी निघालो तिथपर्यंत.
थांब थांब देवा.
नारदा का थांबविलं?
हा, भक्तावर संकट ऐकता क्षणी उचलत्या पावलाने निघाला. परंतु देवा मला एक सांग, आतापर्यंत ज्या ज्यावेळी देवतावर संकट येईल त्या त्यावेळी त्रययुक्तीचं भांडार तुम्ही माझ्याजवळ दिला.
सत्य बोला.
होय ना देवा?
मग नारदा याच्या पुढे
मग ज्यावेळी कृतयुग, त्रेतायुग आणि द्वापारयुग एवढंच नव्हे तर कलियुगाला सुरुवात झाली, त्यावेळी या कलियुगात नवनाथांनी भक्तीचा प्रसार सुरू ठेवण्यासाठी मच्छिंद्रनाथाची योजना केली.
या पृथ्वीतलावर
मग देवा कोणतेही कार्य असे नका देवा, तू तिथपर्यंत न जाता या मच्छिंद्रनाथाला हाक दे आणि ही जबाबदारी त्याच्यापर्यंत पोहोच.
ठीक आहे नारदा, जो कवी नारायणाचा अवतार मच्छिंद्रनाथ ज्यानं नाथ संप्रदाय घडवण्याची आज जबाबदारी माती घेतली, तो ही जबाबदारी जर मच्छिंद्रनाथ सांभाळत असेल तर कोण रे मच्छिंद्रनाथ?
हा, नाही.
जसा असेल तसा या कैलासपुराचा राजू.
तुझी माया तुझी काया, तुझी माया तुझी माया तुझी काया,
जय अलख निरंजन. आदेश. जय अलख निरंजन, जय अलख निरंजन, जय अलख निरंजन. एकाएकी माझ्या कर्तव्यात मग्न असते वेळी माझं कर्तव्य ते कोण तर भक्तीचा प्रसार होय. आणि तोच भक्तीचा प्रसार करत असते वेळी माझ्या प्रभूंचा आदेश कोण रे, कोण रे मच्छिंद्रनाथ इथं आताच्या आता ये म्हणतोय. म्हणूनच यावेळी कैलासापर्यंत आगमन केलं. हे शंभू भोलेनाथ, हा आपला निस्सीम भक्त आपल्याला नमस्कार करतोय.
शुभम भवतु, कल्याण
नारायण
आपल्यालाही नमस्कार.
नमोच नमः.
नमोच नमः. देवर्षी नारद मुनी, हे शंभू महादेवा, यावेळी माझ्या कर्तव्यात मग्न असते वेळी एकाएकी तुमची दीन तुमची हाक ऐकू आली आणि ती हाक कोणती असेल?
हा
कोण रे मच्छिंद्रनाथ यावेळी असेल तसा इथं हजर हो.
हे मच्छिंद्रनाथ, यावेळी आम्ही तुला इथं बोलवण्याचं कारण म्हणजे एकच कारण आहे.
हा, याच्या मुळाशी कारण. हा
मग हे मच्छिंद्रनाथ ऐक म्हणतो आहे, राजकर्ता सोमनाथ हाच कुठंतरी संकटात सापडलाय आणि याच्यावर कोणीतरी संकट निर्माण केलं असेल कल्पविकल्पाची देवता कलिदेव होय.
हा, काय म्हणता? म्हणजे आपला निस्सीम भक्त राजा सोमदत्त होय आणि तो आज तो आज संकटामध्ये आहे आणि तो
होय, आणि त्याची सुटका करण्यासाठी आज तुला इथपर्यंत बोलवलं आहे.
आणि कलिदेवानं त्याला नाहक त्रास देण्याचं कर्तव्यच केलं आहे.
अगदी बरोबर आहे.
मग असं असेल तर आपण आज्ञा द्या म्हणतोय या मच्छिंद्राला.
माझा आशीर्वाद तुझा तुझ्या सदैव पाठीशी आहे, चिंता करू नको.
मग झालं मनाचं समाधान, आपला आशीर्वाद भेटला आणि इच्छित कार्य परिपूर्ण करण्यासाठी हा मच्छिंद्रनाथ या क्षणाचा त्या क्षणी धाव
नारदा, मच्छिंद्रनाथ जबाबदारी परिपूर्ण करण्यासाठी गेलाय खरा, पण आम्हाला इथं थांबून उपयोगाचं नाही.
अगदी खरं.
त्याच्यासाठी चल म्हणतो आहे माझ्या समवेत.
चल देवा.
एका बाजूला महाकाल आणि दुसऱ्या बाजूला मी या मृत्यूलोकाच्या ठिकाणी एक सारखी भक्ती भंग करतो आहो, पण एका ठिकाणी स्थिर राहून उपयोगाचं नाही. या मार्गाला पुढे जावं. जो कोण भक्ती करत असेल त्याला भक्तीपासून वंचित करावं, हेच योग्य.
आ हा थांब म्हणतोय. यावेळी कुठं निघालात?
मी कुठं निघालो? जे हाती कार्य घेतलं आहे ते मला पूर्णत्वात द्यायचं आहे, म्हणून माझी पावलं पुढे पडली होती.
हा, मला सांगा कलिदेव, यावेळी ते महत्कार्य ते कोणतं?
पण माझ्या मार्गात एकच या युगाचा युगपुरुष मी आहे.
हा,
अर्थात सर्व मरत मानवांनी माझी भक्ती केली पाहिजे, देवतांची भक्ती बंद केली पाहिजे.
हे मुळीच शक्य नाही, कारण सांप्रत कवी नारायणांनी यावेळी अवतार धारण केले आहे ते या मृत्यूलोकाच्या ठिकाणी भक्तीचा प्रसार करण्यासाठी आणि भक्ती हे तत्व अबाधी आणि अबाधी राहण्यासाठी. मग कलिदेव
भक्ती तत्व बाजूवर राहिलं पाहिजे, पण भक्ती कुणाची केली पाहिजे?
हा कुणाची
या या कलिदेवतेची भक्ती केली पाहिजे आणि हे भक्ती तत्व अबाधित राहिलं पाहिजे.
नाही कलिदेव, भक्ती कुणाची कोणत्या देवतेची करावी ह्या ज्याच्या ज्याच्या मर्जीचा प्रश्न आहे, या तुम्ही ढवळाढवळ करू नये.
हे युग माझं आहे, अर्थात या युगात माझी भक्ती राहिली पाहिजे, चालू राहिली पाहिजे.
हा
हे पहा मच्छिंद्रनाथ, या भक्ती तत्वावरून तुमचा आमचा तेढ होऊ नये असं मला वाटते, म्हणून सांगतोय, आल्या पर्वात पावली निघून जा.
हा
आम्हाला आमचा मार्ग
कलिदेव, आपल्यात आणि माझ्यात युद्ध होऊ नये हा माझा सुद्धा विचार आहे, पण आपण हट्ट आणि हटळी नाही होत आहात आणि हे कुठंतरी बंद व्हायला हवं.
हे बंद होणार नाही. जोपर्यंत कन्या आहे तोपर्यंत ही भक्ती बंदच करणार आहे आणि माझी भक्ती चालू ठेवायला लावणार आहे.
मग जर भक्ती बंद होत नसेल तर यावेळी हा मच्छिंद्रनाथ गप्प बसणारा नव्हे, राजाला शासन केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
काय एवढे पराक्रम, एवढे पराक्रम तुमच्या डोक्यात असतील, मग मी मी जो मार्गात येणार आहे कोणत्या रीतीने बंद करणार आहे हे मला या कलिदेवाला पाहायचंय.
मग तुमच्या मानी मंडळामध्ये एवढी जर ताकद असेल तर या मच्छिंद्राला सुद्धा पाहायचे आहे. कोण तू खल दुष्ट दुर्ज अदक धमकी पातकी,
अरे मच्छिंद्र, या कलिदेवाची
कोण तू खल दुष्ट दुर्ज अदक कपटी पातकी, क्रूर कर्मा कर्य धर्मा, क्रूर कर्मा क्रूर कर्मा क्रूर कर्मा कर्य धर्म, मर्म भेदक घातकी, मर्म भेदक घातकी, कोण तू खल दुष्ट दुर्ज अदक कपटी पातकी, कोण तू खल दुष्ट दुर्ज अदक कपटी पातकी, क्रूर कर्मा कर्य धर्मा,
हे तुमचं कर्म
क्रूर कर्मा क्रूर कर्मा क्रूर कर्मा कर्य मर्म भेदक घातकी, मर्म भेदक घातकी, कोण तू खल दुष्ट अदक कपटी पातकी, कोण तू खल दुष्ट अदक कपटी पातकी, कोण तू खल दुष्ट अदक कपटी पातकी.
मनात नाही अपराध विचार करावया भवसिंधू.
अपराध विचार करा भव नाशी बंधन.
काय झालं?
यावेळी कलिदेव
थांबलं?
अरे संपले पराक्रम तुझा.
या मच्छिंद्राचे जर समर्थ तुम्हाला पाहायचे असेल तर यावेळी स्पर्शास्त्राच्या सहाय्यानं
किती हे युद्ध खतरे. ए ए थांब, काय करतो आहेस?
मी काय करतो आहे,
पराक्रम आहे का तुझ्यात?
काय करतो आहे, माझी योग्यता काय?
तुझ्या अंगी पराक्रम आहे का? मग शस्त्र घे, रहा माझ्या समोर. हा कलिदेव काय आहे हे तुला पटवून दिल्याशिवाय
अरे कलिदेवा, अरे सर्वच युद्ध ही शस्त्रानेच करावी नसतात, त्याला युक्तीची ही जोड लागते आणि तीच युक्तीची प्रयुक्ती करून आज मी स्पर्शास्त्राच्या सहाय्यानं
काय करणार? अरे तुला काय करायचंय ते करून घे.
तुला बंधन करतोय.
काय म्हणालास?
यावेळी जय अलख निरंजन.
ए, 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 सोड रे, ए मला सोड रे, ए, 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 सोड,
आता आलास की नाही जाग्यावर? आता मुक्तता मुळीच नाही.
अरे सोड रे, अरे मला एक वेळ सोड.
शस्त्रयुद्ध. अरे तुला काय वाटलं, हा मच्छिंद्र म्हणजे कोण? शस्त्राने नव्हे रे.
ए
आज काय अवस्था तुझी झाली आहे?
ए मोठा तू, ए मोठा तू, अहो मोठा तू, मोठा तू, मोठा मोठा मोठा.
हा काय मोठा
अरे पराक्रमी मी, अरे सोडून तर पहा.
पराक्रमी तू आहेस, मग यावेळी
ए, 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 हात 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 बाजूला. हे नको, अरे हे नको,
हे काय आहे याची तुला जाणीव झाली असेल.
हे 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 माझी मुक्तता कर.
तुझी मुक्तता अरे मुळीच नाही.
अरे माझी मुक्तता कर रे.
अरे तुझ्या या बंधनातून मुक्ती तुला कोणीच देऊ शकत नाही.
काय म्हणा? अरे एक वेळ सोड रे, अरे एक वेळ मला सोड.
या विश्वाच्या ठिकाणी
माझी मुक्तता करत नाही.
कोणीच करू शकत नाही.
अरे नाही कर, माझ्या देवाला हात देईन, देवाला तर मला सोड.
हा, तुझ्या देवाला तू हाक देशील, मग होऊ दे तुझ्या मनाचं समाधान.
होय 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 रे, तत्परी तू सोड.
देव म्हणतोय तुझ्या देवाला हाक.
ए माझ्या दयेच्या देवा, ए माझ्या भोळ्या देवा, हा कलिदेव तुला हात
राम राम राम.
अद्भुत ते
पहा पहा माझ्या देवाला.
देवा, नमस्कार स्वीकार करा.
आशीर्वचन.
देवा माझ्या हाके सरशी तू धावून आलास.
हे कलिदेवा,
तुझ्या शब्दाला देवानं किंमत दिली.
अर्थातच केवळ भक्तांच्या रक्षणासाठी, भक्तांच्या हाकेसाठी हा शिव धावून आला आहे.
ऐक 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 ऐक.
पण मला सांग रे, हम्म,
मग देवा देवा तू इथे माझ्या हाके सरशी आलास. देवा तुला मला नमस्कार करायचा आहे रे, पण कसा करू याला जरा माझी मुक्तता करायला सांग.
देवा देवा, तू याच्या बोलण्यात लक्ष देऊ नकोस, कारण हा जेवढा शांत आहे तितका तो लबाड देखील आहे.
ए, ए, काहीतरी माझ्या देवाला सांगू नकोस. हा देवा,
हे कलिदेवा, हे मच्छिंद्रनाथ, ज्या अर्थी तू याला स्वशास्त्र बंधना बंधन केलंय त्या अर्थानं तू विमुक्त अस्त्र फेकून याची मुक्ता कर म्हणतोय.
हा हा पण देवा, मा, माझी तुम्हाला विनंती आहे हो, याची जर मुक्तता केली असेल तर मृत्यूलोकी पुनश्च हा कर हा माजवील
काय ते?
ए नाही रे नाही रे, असं काही करणार नाही, माझी मुक्तता कर.
नाही. देवा, याच्या मुक्तते अतिरिक्त तुम्ही काहीही आज्ञा या मच्छिंद्राला करा, ती जरूर पालन करेल.
हे मच्छिंद्रनाथ, हे कलिदेव,
हा,
हा देवा, काय आणि अशी कोणती अट?
माझी एक अट आहे. हे कलिदेव, ज्या ती भक्ती ज्ञान आणि वैराग्य जिथं आहे तिथं तुला प्रवेश नाही होता. पण असं असताना देखील तू राजकर्त्याच्या राजकर्त्याच्या बाबतीत अधर्म अत्याचार का केलास रे?
देवा हे सारं काही मी तुला सांगतो आहे, माझा तुला शब्द आहे, जे जे सांगायचं आहे हे सारं मी सांगतोय, माझी मुक्तता करायला सांगतोय.
हम्म,
हे देवा, यावेळी हा म
याने आमची अट मान्य केली आहे म्हणतोय.
यावेळी हा जर अट आपली मान्य करत असेल, भक्ती ज्ञान आणि वैराग्य या ठिकाणी कलिदेव कोणत्याही क्षणी जाता का म्हणे, आणि ज्या क्षणी तू जाशील त्या क्षणी गाठ या मच्छिंद्राची असेल, एवढा ध्यानी ठेव.
अरे देव तुला सांगतो आहे, माझी मुक्तता कर.
हा, मग यावेळी देवा तुझा आशीर्वाद.
घेऊन या कलिदेवाला विभक्तास्त्रानं आज मी बंधनमुक्त करतोय. जय अलख निरंजन.
हे कलिदेव,
शाबास मच्छिंद्रनाथ, अरे जे करू नये ते तू केलंस.
हा
यावेळी या कलिदेवाची मुक्तता केली.
काय म्हणतोय कलिदेव, कुठं निघालास?
पाहिलंच देवा, हा कधीही सुधारणारा नव्हे.
हे कलिदेव,
हा
देवा
ज्या अर्थी राजकर्ता सोमखान हा माझा भक्त आहे त्या अर्थी तू देखील माझाहीच भक्त आहे, होय ना?
देवा, तुला मी शब्द दिला आहे, या मच्छिंद्रनाथाला माझी मुक्तता करायला सांग. तू जे सांगशील ते ऐकण्यासाठी या कलिदेव तत्पर होईल. पण तत्पूर्वी माझी मुक्तता केली म्हणून क्षणभर याची मी परीक्षा घेतो. पण हे पहा देवा, तुझ्या मुखावाटे शब्द बाहेर निघाले की एक राजकर्ता हा तुझा निश्चित भक्त होता आणि ज्या ठिकाणी भक्ती आहे तिथे या कलिदेवानी प्रवेश करायचा नाही.
होय.
देवा, अट तुझी मला मान्य आहे रे, पण मला सांग, भक्त कसा असावा?
मग
तो निश्चित भक्त असावा. त्या भक्तीच्या मार्गे मागे स्वार्थ दडलेला नसावा. भक्ती निस्वार्थी असावी. या राजकर्त्याची भक्ती होती ती स्वार्थी होती आणि म्हणूनच त्याच्या देहात मला प्रवेश करायला मिळाला.
काय?
नपेक्षा जर ती निस्वार्थी भक्ती असती हा कलिदेव कधीही प्रवेश केला नसता.
शाबास. हे कलिदेव, ज्या अर्थी राजकर्त्यावर तू कराळ छाया निर्माण केली आहेस ना,
हे मात्र
हा
त्या कराळ छायेतून त्याची मुक्ता कर म्हणतो आहे.
देवा, तुला मी शब्द दिला आहे, जे तू सांगशील ते मी ऐकतो आहे. पण देवा, अजूनही तुला मी सांगतो आहे, ज्या ठिकाणी अशी निस्वार्थी भक्ती असेल त्या ठिकाणी हा कलिदेव देव प्रवेश करणार नाही. पण जिथे स्वार्थी भक्ती असेल तिथे हा कलिदेव जरूर असणार आहे.
हे हे कलिदेव, आपलं विधान हे सत्य आहे. काळ्या दगडावरची शुभ्र धवल रेग आहे असं मी म्हणतो. कारण तुम्ही जे बोललात ते आज कुठेतरी धर्माने बोललात. कारण ज्या ठिकाणी
हा कलिदेव, हा कलिदेव धर्माने वागतो आहे, ध्यानी ठेवा.
ज्या ठिकाणी ज्ञान आहे, वैराग्य आहे, जिथं निस्वार्थी भक्ती आहे तिथं तुमचा प्रवेश कधी होणार नाही.
जरूर
आणि जिथं देव मानव अथवा दानव जिथं भक्ती करत आहात आणि त्या ठिकाणी जर ती स्वार्थी भक्ती असेल, काहीतरी आपल्याला मिळावं असं वाटतं म्हणून तो त्या देवाची भक्ती करत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही प्रवेश मात्र करू शकता.
त्या ठिकाणी जरूर हा कलिदेव प्रवेश करणार. हो,
मग हे विधीचं विधानच मग यावेळी आपलाही शब्द पाळला जाईल.
खरं आहे. मग देवा पहा, या तुझ्या भक्ताच्या देहात या कलिदेवतेने करार छाया सोडलेली आहे.
हा
तीच करार छाया यावेळी हा कलिदेव घेऊन येतोय. ये, ये माझी करार छाया. ये, ये देवा, तुझ्या राजकर्त्याला प्रसिद्ध केलं आहे. निघाला कलिदेव. आपण आम्हाला कुठं आणला
नारद मुनी देवा,
यावेळी
हे भगवान?
राजकर्त्या सोमकांत, पहा रे, हा तुमचा देव, हा तुमचा शिव आज मूर्तिमंत स्वरूपात तुमच्या साक्षात समोर उभा आहे म्हणतोय तर
देवा, हा काशी नरेश राजा सोमदत्त आपल्या पवित्र आणि पूज्य चरणी आपलं नतमस्तक होतोय.
हा आशीर्वचन
हो नाथ, आपल्यालाही माझा नमस्कार.
आहे. हे राजन, शुभ आणि मंगलमय आशीर्वाद आहे.
मग देवा, मला एक सांग रे,
हा
काय ते?
हे मणी मंगळसूत्र आणि ही कुंकवाची डबी ठेवून हा राज करता फिरतोय कशासाठी? तर या महाराणीचं कुंकू या राजकर्त्यानं फासिलं.
हे राजकर्त्या, आज तुझ्यावर कर
हे मणिमंगळसूत्र या राजकर्त्यानं तिच्या कंठातून काढून घेतलं. तेव्हा सांग, असं कोणतं पाप आमच्या हातून घडलं होतं आणि म्हणूनच हे कृत्य करण्यासाठी मी प्रवृत्त झालो.
हे राजकर्त्या, ज्यावेळी तू ते कर्तव्य केलं, जे कर्म तुझ्या हातून घडलं त्याची आज पुनर्भेट करण्यासाठी आज तुला तुझ्या हाती असलेला हा कुंकू तुझ्या पत्नीच्या कुंकू माथी आणायचा आहे.
स्वामी संध्यावली, पहा, तू शब्द गेला होतास की माझ्या हातानं पुनश्च हे कुंकू तुझ्या मस्तकी आणि ते मस्तकी कुंकू मी लावतोय. इतकंच नव्हे तर देवाच्या साक्षीनं हे मणिमंगळसूत्र सुद्धा मी तुझ्या चरणी अर्पण करतोय. पण देवा, माझा एक प्रश्न राहिला रे, ही प्रसंग येण्यामागचं कारण तरी काय?
प्रश्न. हे राजन, प्रत्येकाच्या जीवनात सुख दुःख ठेवलेले आहे. त्याच प्रकारे तुझ्याही जीवनात कुठंतरी दुःख होतं. अरे दुःखाचा फेरा हा देवालाही चुकला नाही तर तुमच्या मानवासारख्यांची काय कथा म्हणतोय.
सत्य आहे देवा.
पण तरी सुद्धा तुला जर ऐकायचं ऐकायचं असेल ना तर ज्या कलिदेवतेने तुझ्या तुझ्या कराल छाया निर्माण केली कशी म्हणतोय का?
हा
ती निस्वार्थ भक्तीमुळे ज्यावेळी राजकर्ते आपण भक्ती करत होता ते उमा महेश्वरांची, त्यावेळी त्या भक्तीत कुठंतरी स्वार्थ दडलेला होता आणि त्या स्वार्थापोई तुमची ही अशी हालत झाली.
नाथ, माझं तर मत असं आहे की आम्ही उभयतानी शिव पार्वतीची जी भक्ती केली, त्या महाविष्णूची जी भक्ती केली, ती निस्वार्थ भावनेनंच केली.
हा हा
नाही राजन.
गंमत नाही सांगावं, या राजकर्त्याने जी भक्ती केली ती स्वार्थासाठी केली नाही.
मग राजन, आतापर्यंत तू ती भक्ती केलास ती खरोखरच तू तुझ्या मनातून एक निष्ठेने भक्ती केलीस, होय ना?
हा
आणि या काशीसारख्या पुण्य नगरीत या शिवशंभू महादेवाची तू भक्ती केलीस, म्हणूनच हा तुझा मूर्तिमंत स्वरूप आज देव तुझ्या समोर प्रगट आहे.
देवा, सारं काही हो, माझा नमस्कार आपल्याला स्वीकार आहे.
आमचा आशीर्वाद सदैव आणि सदैव तुमच्या पाठीशी आहे.